नमस्कार, मी किरण जयंतराव राऊतमारे, अंबाजोगाई. आज आपणासमोर एक कविता सादर करणार आहे. हरलो म्हणून कधी तुटणार नाही, हरलो म्हणून कधी तुटणार नाही, संधीला नव्या कधी मुकणार नाही. हरलो म्हणून कधी तुटणार नाही, संधीला नव्या कधी मुकणार नाही. उसळतील लाटा जरी संकटांच्या, उसळतील लाटा जरी संकटांच्या, थरकापून त्यांना कधी हरणार नाही. संधीला नव्या कधी मुकणार नाही, हरलो म्हणून कधी तुटणार नाही. लोकांचेच बोल जरी टोचे मनाला, लोकांचेच बोल जरी टोचे मनाला, चिडून त्यांना कधी बोलणार नाही. संधीला नव्या कधी मुकणार नाही, हरलो म्हणून कधी तुटणार नाही. असू दे कसाही जरी वेगळा मी, असू दे कसाही जरी वेगळा मी, दिखाव्यासाठी मी कधी असणार नाही. संधीला नव्या कधी मी मुकणार नाही, हरलो म्हणून कधी तुटणार नाही. आडवी येवोत किती माणसेही, आडवी येवोत कितीही माणसेही, दचकून मी कधी हटणार नाही. संधीला नव्या कधी मुकणार नाही, हरलो म्हणून कधी तुटणार नाही. अपयशांची येऊ दे जरी मालिकाही, अपयशांची येऊ दे जरी मालिकाही, जिंकण्याची उर्मी कधी सोडणार नाही. संधीला नव्या कधी मुकणार नाही, हरलो म्हणून कधी तुटणार नाही. जगण्याची होऊ दे परवड कितीही, जगण्याची होऊ दे परवड कितीही, स्वप्नपूर्तीशिवाय मी मरणार नाही. संधीला नव्या कधी मुकणार नाही, हरलो म्हणून कधी तुटणार नाही. स्वप्नपूर्तीशिवाय मी मरणार नाही, स्वप्नपूर्तीशिवाय मी मरणार नाही. धन्यवाद.